घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये शेवटच्या क्षणी आता खूप मोठा लताने धमाका केलाय, कारण तिला काही वेळापूर्वी सत्य समजलंय जानकी मुलगी असल्याचं आणि त्याचबरोबर ऐश्वर्याच्या डावा आणि त्यातच सौमित्र या सगळ्यामध्ये जानकीच्या बाजूने उभा राहिलाय. आणि ज्या वेळेला प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या करण्याची वेळ आली त्यावेळेला मग आता सगळं बाजूला सरत लताने आता सगळा धमाका केलाय. लताने या सगळ्यामध्ये आता इकडे सगळं सत्य समोर आणत, ऋषिकेश थांब, प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या करण्याच्या आधी मला तुला काहीतरी सांगायचं असं म्हणत प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या व्हायच्या वेळेलाच अचानक गौप्यस्फोट करत सुमित्राचे डोळे कसे उघडलेत, ऐश्वर्या सारंगचा प्लॅन कसा फ्लॉप झालाय, सगळं सगळं पा इकडे आता जानकी आणि ऋषिकेश बाहेर बसलेले असतात. ऋषिकेश म्हणत असतो, जानकी तुला काय गरज होती त्या माणसाला इकडे आणण्याची? त्यावरती जानकी म्हणते, म्हणजे ऋषिकेश तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का की मी या सगळ्यामध्ये आता जे काही करते ते बरोबर आहे म्हणून? तो माणूस खोटारडा होता. यावरती ऋषिकेश म्हणतो, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण त्या माणसाला कोणीतरी पेरलं होतं, ही गोष्ट तुझ्या लक्षात का येत नाहीये? त्याने इथे येऊन जे काही खोटं कारस्थान केलं ते तुला का कळत नाहीये? ऋषिकेशला आता जानकी म्हणते, पेरलं होतं म्हणजे मला नाही कळत तुम्हाला काय म्हणायचंय. यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं तो इकडे येऊन काय बोलला, याचा अर्थ काय होतो? त्याला कोणी पेरलं असणार आहे? ऐश्वर्याशिवाय कोण आहे? आणि हे सगळं ती का करतीये? कारण तिच्या नावावरती प्रॉपर्टी नाहीये आणि म्हणून तुझ्या बाबतीत या सगळ्या कुरघोडी होत आहेत. त्यामुळे मी या सगळ्यामध्ये आता ना, जानकी म्हणते, प्रॉपर्टीचे हिस्से? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हो प्रॉपर्टीचे हिस्से. आता मी कोणाचं काही ऐकणार नाहीये जानकी, काही झाली तरी या प्रॉपर्टीचे हिस्से होणार म्हणजे होणार. म्हणजे मुळातच मला आता समजतच नाहीये की हे सगळं तुझ्या बाबतीत का आणि कोण करतंय ते. यावरती मग आता जानकी सांगायला लागते, मला काय वाटतंय ऋषिकेश, हे प्रॉपर्टीचे हिस्से करून काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीये. ऋषिकेश म्हणतो, नाही, जोपर्यंत प्रॉपर्टीचे हिस्से होत नाहीत तोपर्यंत तरी आता आपल्याला दुसरा कोणता पर्याय आहे असं मला वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे आता जानकी ऋषिकेशला समजवण्याचा प्रयत्न करत असताना ऋषिकेशला काही गोष्टी ऐकायच्याच नसतात आणि ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता आतमध्ये निघून जातो. आणि जानकी मात्र आता अस्वस्थ असते, तिला खूपच वाईट वाटत असतं की ऋषिकेश आपलं काही ऐकत नाहीये किंवा आपल्याला या सगळ्यामध्ये आता समजूनच घेत नाही आणि प्रॉपर्टीचे हिस्से करून पुन्हा एकदा खूप मोठा गोंधळ करतोय. इकडे तोपर्यंत आता नानासाहेब सांगत असतात, सुमित्रा तुझं जरा अति झालंय हा, त्या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवून तू खूप मोठी चूक करती आहेस. असं ज्या वेळेला ते म्हणत असतात त्यावेळेला आता इकडे सांगले की सुमित्रा सांगते, नाही नाही, ही जानकी आहे ना, ही जानकी खोटारडी आहे.
तुम्ही बघितलं ना जे काही चाललंय ते तिच्यासोबत. यावरती ऐश्वर्या बिचारी माझी काळजी घेते. यावरती नानासाहेब म्हणतात, ऐश्वर्या आणि बिचारी. त्यावरती तिकडे आता लगेचच सारंग येतो आणि सारंग म्हणायला लागतो, नाना खरंच मला असं वाटतंय की जानकी वहिनी हे सगळं खूप चुकीचं करते आहे आणि मला या सगळ्यामध्ये जानकी वहिनी ना असे मोठी खेळी खेळते असंच वाटतंय. एकदा का प्रॉपर्टीचे हिस्से झाले ना की मग सगळेजण आपले आपले सेपरेट. म्हणजे ऐश्वर्या या घराचा किती भल्याचा विचार करतात तुम्हाला माहिती आहे ना. यावरती नानासाहेब म्हणतात, ऐश्वर्या आणि भल्याचा विचार, अरे तुम्ही दोघं जण कोणत्या जगात वावरताय? तोपर्यंत इकडे ऋषिकेशचा निर्णय ठाम झालेला असतो. जर का जानकी तुला या सगळ्यामध्ये आता सगळ्यांच्या या रोषापासून दूर व्हायचं असेल किंवा घरामधले हे रोजचे कलह तंटे जर का तुला थांबवायचे असतील तर हे सगळं करणं तुला भागच आहे. तुला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा आता हे चार हिस्से करणं भाग आहे, तेव्हाच तुला न्याय मिळेल, मला पण न्याय मिळेल. मला आता या गोष्टी अजिबात आवडत नाहीयेत. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगत असते, चार भाग करून प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीये. मला काय वाटतं माहिती आहे का, आपण ना आपण ना व्यवस्थितरित्या बोलूया आणि बोलून काय आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. असं म्हटल्यावर ती जानकी बाहेर, ऋषिकेश आत आणि जानकी तिथेच उंबरठ्यात बसून राहते. तोपर्यंत नानासाहेब आणि सुमित्रा हे दोघंजण बोलत असताना ऋषिकेश येतो आणि कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, मी वकिलांना बोलवलेलं आहे, वकील येतीलच आणि वकील या सगळ्यामध्ये येऊन आता इकडे चार हिस्से करतील. कोणत्याही बाबतीत काहीही असा दुसरा बदल होणार नाहीये. चार हिस्से एकदा झाले ना की मग कुणाला काहीही प्रॉब्लेम येईल असं मला वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेशला ना नानासाहेब म्हणतात, ऋषिकेश काय बोलतोयस तू? यावरती ऋषिकेश म्हणतो, हो आईची सुद्धा हीच इच्छा आहे ना, तर आईच्या इच्छेप्रमाणे होऊ दे. नाना कसं आहे ना, म्हणजे आता मला ना जानकीची बाजू सोडता येणार नाही. मला माहिती आहे आईला ती मुलगी म्हणून पण नको आहे आणि या घरात सून म्हणून पण नको आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र नानासाहेब सांगायला लागतात, काय चाललंय काय तुझं? म्हणजे आता असं घराचे चार भाग करायचे? ऋषिकेश म्हणतो हो. आणि आई तुला जानकी नको असली ना तरी मी जानकीची बाजू सोडत सोडणार नाहीये. आता ह्या घराचे चार भाग झाल्यावरती तुला जानकी इथे नको असेल तर तिच्यासोबत मी सुद्धा घर सोडून जाणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्राला खूपच वाईट वाटतं आणि ऋषिकेश सांगायला लागतो, मी शरू आणि इकडे सौमित्र दोघांनाही बोलवून घेतलेलं आहे, ते दोघं जण आल्यावरती मग चार हिस्से होऊन जातील. असं म्हणत ऋषिकेशने आता आपलं ठाम मत सांगितल्यावरती आता सा सारंगला आनंद होतो, चला जे काही आपण प्लॅन केलेला आहे त्या प्लॅनप्रमाणे सगळ्या गोष्टी होत आहेत म्हणून. आणि त्यानंतर सुमित्राला मात्र ऋषिकेशच्या बोलण्याचं जरा वाईट वाटतं की ऋषिकेश आपण जानकीचीच बाजू अजूनही घेतोय. बरं, हे सगळं होत असताना जानकी बाहेर असते आणि माझं हे घर काही केल्या तुटायला नकोय असं विचार करत असते.
त्याच वेळेला ती उंबरठ्याच्या बाहेरच बसून असते आणि रात्रभर विचार करता करता तिथेच तिचा डोळा कधी लागतो, कसा लागतो हे तिला काही कळतच नाही. तितक्यात ऐश्वर्या येते आणि बरं झालं तू तुझ्या लायकीनुसार इथे बसलीस ते, म्हणजे खरं तर या सगळ्यामध्ये तुझी लायकीच ही आहे. आता तुला मुंग्या येऊन तुला कडकडून चावतील ना तेव्हाच तुझी लायकी तुला समजेल, असं म्हणत ती लगेचच किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती किचनमध्ये एक वाटीभर साखर घेते. साखर घेऊन ती जानकीच्या इकडे नेऊन ती साखर पसरते, जेणेकरून रात्रभर जानकी तिकडे झोपून राहील. जानकी झोपून राहिल्यावरती तिला येऊन मुंग्या कडाकडा चावतील आणि मुंग्या चावल्यावरती जानकीची हालत खराब होईल. नालायक ऐश्वर्या किती घाणेरडे प्लॅन करत असते, तिला तिची कल्पनाच नसते. त्यानंतर सगळी आता इकडे मुंग्या भरला भरू लागतात आणि आता जानकीला चावायला लागतात. तशी जानकीला जाग यायला लागते. तोपर्यंत ऐश्वर्याने दरवाजा बंद करून आत गेलेली असते. जानकीला ज्या वेळेला जाग येते त्यावेळेला ती पाहते तर सगळ्या अंगावरती मुंग्या चढलेल्या असतात आणि मुंग्या चढून तिला कडाकडा चावत असतात. जानकी आता उठते, आपल्या अंगावरच्या मुंग्या काढण्याचा प्रयत्न करते, पण तोपर्यंत तिचं अंग लाल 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 व्हायला लागलेलं असतं. आणि त्यानंतर मग आता जानकीला स्वतःलाच कळत नसतं की नक्की आपल्यासोबत काय होतंय. मग हे सगळं चालू असताना आता ती दार उघडायचा प्रयत्न करते, दार उघडून आत जाण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला दार उघडून ती आत जाण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला दार बंद आहे ही गोष्ट तिच्या लक्षात येते. दार बंद आहे हे समजल्यावरती ती विचार करते, काय करू काय करू, अरे देवा, असं म्हणत ती घराच्या बाहेरच उभी असते. बरं, हे सगळं चालू असताना लता बाहेरून येते. काय झालं काय झालं, मुंग्या चावल्या, थांब तू बस इथे, असं म्हणत लता तिला बाहेर उंबरठ्यावरती बसवते आणि अंगणातली माती असते ती माती घेते. अंगणातली माती घेतल्यावरती लगेचच आता इकडे लता ती माती तिच्या पूर्ण अंगाला फासते. अंगाला पूर्ण माती फासल्यावरती लता म्हणते, खरं सांगू का तर अंगणातल्या मातीमध्ये खूप ताकद असते जानकी. अंगणामधली माती ही सगळ्यावरती उपाय असतो. म्हणजे खरं सांगायचं तर विंचू चावला ना तर डॉक्टरी उपायांपेक्षा अंगणातली माती ही जास्त महत्त्वाची ठरते. अंगणातल्या मातीला कोणत्याही औषधाची तोड नसते, असं म्हणत तिने सगळी माती तिच्या अंगभर पसरून घेतलेली असते. आणि अंगभर माती पसरून आता इकडे जानकीला थोडंफार तरी तिचं जे काही मुंग्यांचं चावलेलं असतं ते थोडंफार प्रमाणामध्ये त्याचा पेन कमी होतो आणि थोडी खाजसुद्धा कमी होते, जळजळ कमी होते. त्यानंतर जानकी तिच्याकडे पाहायला लागते. हे सगळं होत असताना ऋषिकेश तिकडे येतो आणि लता जी काही आपुलकीने प्रेमाने जानकीची सेवा करत असते, तिला मनापासून हे करत असते, ते पाहून ऋषिकेश तिकडे म्हणतो, काय झालं? यावर ती आता सांगते, काही नाही, तिला मुंग्यांनी चावलेलं आहे, बाहेर होती ना. आणि हे सगळं बोलता बोलता लताला चक्कर येते. लताला चक्कर आल्यावर ती जानकीला कळतच नाही की हिला नक्की झालंय तरी काय. मग ऋषिकेश आणि जानकी दोघं मिळून लताला आत आणतात, तिला पाणी दिलं जातं आणि त्याच वेळेला आता इकडे ऋषिकेश म्हणतो, काय झालं काय झालं?
तर आता जानकी सांगते, काही नाही, त्यांना बहुतेक बीपी लो झालं असेल, पटकन त्यांना काहीतरी द्यायला पाहिजे. तोपर्यंत ऋषिकेश म्हणतो, आई काय झालं? यावरती मग आता इकडे जानकी सुद्धा तिची काळजी घ्यायला लागते. त्यावरती ती सांगायला लागते, अरे काही नाही, तुझी बायको होती म्हणून, नाही तर खरंच माझं काही खरं नव्हतं. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय झालं, झालं तरी काय आई तुला, चल तू तुझ्या रूममध्ये चल, असं म्हणत आता इकडे तो तिला रूममध्ये घेऊन जायला लागतो. ज्या वेळेला दोघं जण तिला रूममध्ये घेऊन जातात, ऐश्वर्या हे सगळं पाहते आणि इकडे सुमित्राचे कान भरण्यासाठी ती येते आणि ती सांगते, मला तर या जानकीची आणि तिच्या त्या सासूची नाटकच काही कळत नाहीयेत, दोघीजणी किती आणि कशी नाटकं करतायत ते. यावरती सुमित्रा म्हणते, काय झालं? त्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, काही नाही, त्या जानकीला काय दोन चार मुंग्या चावल्या तर ती लगेच काय लता धावून गेली, ती धावून काय गेली आणि धावून जाऊन तिला काय माती काय लावली, माती लावून लगेचच तिला काय करत होती, जपत होती. त्यावेळी तिला चक्कर काय आली, चक्कर आल्यावर ती ऋषिकेश आणि जानकी दोघं जण आपल्या आईला आणि सासूला घेऊन काय बेडरूममध्ये गेले आणि काय काय त्यांचा फिल्मी ड्रामा चालू आहे मला खरंच काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, काय? यावरती मग आता सांगायला लागते ऐश्वर्या की मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही ना तुम्ही या सगळ्यामध्ये त्या आता जानकीला जाबच विचारा, म्हणजे ती जे काही करते ना तिचं जरा अतिच चाललेलं आहे, तिला जरा जाब विचारा आणि तिला जरा चांगलंच तुम्ही फटकारा. यावरती सुमित्रा म्हणते, मी मी कशाला तिला फटकारू, मी खरं सांगू का तर मी या सगळ्याच्या पलीकडे गेले. मला असं वाटतंय की तिला फटकारणं, तिला बोलणं किंवा हे काही करणं या मात्र मला पटतच नाहीये. काही झालं तरीसुद्धा करेल तिचं तिचं ती काय करायचं ते, जाऊ दे, आपल्याला काय करायचंय असं म्हणत मग मात्र आता इकडे सुमित्रा या सगळ्यातून अंग काढून घ्यायला बघत असते, पण ऐश्वर्या ऐश्वर्या मात्र तिला या सगळ्यामधून बाहेर काही पडू देत नसते आणि ऐश्वर्या विचार करत असते की हिला हिला बरोबर जानकी, ऋषिकेश आणि ती लता यांच्या विरोधात भडकवायला पाहिजे, कारण लता सुद्धा आता तिला आपल्या ह्याच्यामधला काटा वाटत असते. बरं, हे सगळं होत असताना मग ताबडतोब ऋषिकेश पार्वतीला घेऊन म्हणजेच लताला घेऊन आता येतो बेडरूममध्ये. जानकी हे सगळं पाहत असते आणि जानकी सुद्धा तिची व्यवस्थितरित्या काळजी घेत असते. त्यावरती ऋषिकेश जानकीकडे पाहतो आणि जानकी म्हणायला लागते, ऋषिकेश काय बघताय, म्हणजे काही झालं तरी तुमच्या आई त्या माझ्यासुद्धा आई आहेतच ना, असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी ऋषिकेशकडे पाहायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता लता सांगायला लागते, काय रे तुमच्या दोघांच्या मध्ये काही भांडणं झालेली आहेत का, म्हणजे तू जानकीशी जरा तुटक तुटक बोलतोयस. यावरती आता इकडे जानकी म्हणते, ऋषिकेश मला माहिती आहे तुमचा सुद्धा माझ्यावरती विश्वास नाही आहे ना? यावरती मग ऋषिकेश म्हणतो, जानकी काय चाललंय तुझं? मी असं कुठे म्हटलं की माझा तुझ्यावरती विश्वास नाही आहे? तू जुन्या जुन्या त्या गोष्टी उकरून काढतेस ना, ते मला पटलं नाही आहे. यावरती जानकी म्हणते, तुम्ही एक काम करा, तुम्ही एक विचार करा की ठीक आहे, मी त्या माणसाचं सोडून द्या, पण हे तर नक्की खरं आहे ना की डी एन ए सॅम्पल बदलले गेले होते. मी सॅम्पल बदलणार नाही याच्यावरती तुमचा विश्वास असेल असं मला वाटतंय, पण पण तरीसुद्धा हे सॅम्पल कुणी बदलले हे किंवा का बदलले किंवा बदलले गेले ना, हे महत्त्वाचं आहे ना. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू या सगळ्यामध्ये पडू नको. मी या आधीसुद्धा तुला सांगितलेलं आहे की आता पुन्हा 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 हे सगळं करून तुला काय मिळणार आहे किंवा हे सगळं करून आता आपल्याला तरी काय मिळणार आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की तू या सगळ्या भानगडीत पडू नये आणि सोडून दे हा विषय. यावरती जानकी सांगायला लागते, ऋषिकेश मला जे सांगायचं ते तुम्हाला समजतच नाहीये. यावरती आता इकडे लता सांगायला लागते, खरं सांगू का तर तुम्ही दोघं जण भांडताना अजिबात बरोबर दिसत नाहीये. काही झालं तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये दोघं जणांनी भांडणं थांबवा बरं, आणि भांडण थांबवून जे काही आहे ना ते सामंजस्याने तुम्ही आता मिटवा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, मुळातच मुळातच या सगळ्यामध्ये माझं काही भांडण जानकीसोबत नाही आहे, पण तिच्यासोबत जे काही चुकीचं होतंय ना ते घडू नये म्हणूनच मी निर्णय घेतलेला आहे. काहीही झालं तरीसुद्धा आता प्रॉपर्टीचे चार हिस्से होणार आणि त्यानंतर मग मात्र बाकी सगळं ठीक होणार. तोपर्यंत हे सगळं होत असताना सुमित्रा सांगत असते, हे बघ ऐश्वर्या, मी काही कुठे आता ती भांडणं हे करायला येणार नाहीये. मला खरंच या सगळ्यामध्ये काही पडलं नाहीये. त्या सासू सुनांना दोघींना काहीही करू दे तरीसुद्धा मी या सगळ्यात काही पडणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या म्हणते, आई जर तुम्ही तुमची कमांड अशीच सोडून दिलीत ना तर या सगळ्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्ही तुमची या घरावरची कमांड सोडू नका. तुम्ही एकदा का कमांड सोडलीत ना मग मात्र सगळ्या गोष्टी एकदम प्रॉब्लेमॅटिक होतील. ही गोष्ट तुम्हाला समजत नाहीये. तुमची या घरावरचा जो काही होल्ड आहे ना हा होल्ड असाच असला पाहिजे, त्यासाठी तरी तुम्हाला हे सगळं करायलाच पाहिजे. असं म्हणत मग मात्र आता इकडे ती मुद्दामच तिला या सगळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून इकडे सुमित्रा या भांडणामध्ये पडेल, जानकीला ओरडेल, या सगळ्या भांडणामध्ये आता ऐश्वर्याला मजा येईल. म्हणून ऐश्वर्या सुमित्राला फोर्स करत असते की आई चला, आई चला, आपण आता तिकडे जाऊया, ते तिघंजण रूममध्ये काय करतायत ते बघूया. अखेर ऐश्वर्याच्या बोलण्याला सुमित्रा बोलते आणि सुमित्रा बोलून तडक त्या रूममध्ये जायला निघते. इकडे तोपर्यंत ऋषिकेशला जानकी सांगत असते, तुम्ही कितीही म्हटलात ना तरी प्रॉपर्टीचे हिस्से करणं हे मला पटलेलं नाहीये आणि यापुढे सुद्धा पटणार नाहीये. काहीही झालं तरी प्रॉपर्टीचे हिस्से करून हे घर तोडणं हे मला अजिबात पटत नाहीये. ऋषिकेश म्हणतो, जानकी आता ह्याला पर्याय नाहीये, कारण हे रोजचे कटकट, रोजचे वाद, रोजची कारस्थानं या सगळ्याचा मला कंटाळा आलाय आणि हे जर का प्रॉपर्टीसाठीच होतंय ना तर प्रॉपर्टीसाठी मला हे वादविवाद नको आहेत. काहीही झालं तरी आता हे वादविवाद थांबलेच पाहिजेत, असं म्हणत तो जानकीला समजवत असतो. आणि लता या सगळ्यामध्ये हळूहळू या घरातल्या गोष्टी ऐकत असते. तिला समजत असतं की जानकी ऋषिकेश हे बरोबर आहेत, तर आता ही ऐश्वर्या आणि सारंग यांचं काहीतरी काळंबेरं चाललेलं आहे हे मात्र नक्की. तोपर्यंत तिकडे आता सुमित्रा रूममध्ये येते आणि काय चाललंय काय तुमचं असं म्हणायला लागते. ऐश्वर्या पण तिच्या मागोमाग येते आणि त्यानंतर मग आता सुमित्रा म्हणायला लागते, काय ऋषिकेश, तुझ्या बायकोला आता तर आनंद झाला असेल ना, या घराचे चार हिस्से झाले तर हिला बरंच वाटेल, हिला आता हिच्या सासूसोबत, खऱ्या सासूसोबत आणि नवऱ्यासोबत राहता येईल. यावरती जानकी म्हणते, आई तुम्हाला सुद्धा माहिती आहे या घराचे तुकडे होऊ नये यासाठी आता इकडे मी ना मी प्रयत्न करते आणि त्यासाठी त्यासाठी मला असं वाटतंय की हे प्रॉपर्टीचे तुकडे जर का झाले तर माझ्यापेक्षा दुःखी कोणी नसणार आहे. मागच्या वेळेला सुद्धा आता घर तुटत होतं तेव्हा मलाच वाईट वाटत होतं ना, तुम्ही माझ्याबद्दल कसं काय असं म्हणू शकता? यावरती ऐश्वर्या विचार करते, करा करा जे काही करायचं असेल ते सुद्धा करत बसा, आता या घराला कोणीही वाचवू शकत नाही. यावरती आता सुमित्रा म्हणते, आता उशीर झालाय, काहीही झालं तरी प्रॉपर्टीचे हिस्से आता होणार म्हणजे होणार, आता ह्यामध्ये अजिबात हे नाहीये, प्रत्येकाला प्रत्येकाचा वाटा हा मिळायलाच पाहिजे. जानकी तू कितीही बोललीस ना तरी सुद्धा आता या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा मी आता हे प्रॉपर्टीचे हिस्से थांबवू देणार नाही. आणि ऋषिकेश पण मतावरती ठाम असतो. फायनली आता हिस्से करण्यासाठी दिवस उजाडतो. या दिवसाला सौमित्र आणि आता इकडे शरू या दोघींना दोघांनाही आता फोन गेलेले असतात, दोघांनाही फोन जातात आणि त्यानंतर मग दोघंही यायला निघतात. त्या दिवशी आता इकडे वकिलांना पण बोलवलेलं असतं. मग जानकी सांगायला लागते, ऋषिकेश अजूनही वेळ गेलेली नाहीये, मी काय म्हणते मला थोडासा वेळ द्या, म्हणजे तुमचा माझ्यावरती जर का विश्वास असेल तर मला थोडासा वेळ जर मिळाला ना तर मी सिद्ध करेन की ह्या सगळ्या गोष्टी फक्त प्रॉपर्टीसाठी नाही, याच्या मागे खूप मोठं कारस्थान आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी आता नाही, आता उशीर झालेला आहे, काहीही झालं तरी सुद्धा आता मी हे सगळं थांबवू शकत नाहीये आणि या सगळ्यामध्ये आता तू मध्ये न पडशील ना तर बरी असं मला वाटायला लागतंय, त्यामुळे तू या सगळ्यात पडू नको. सौमित्र आणि शरू हे दोघं जण सुद्धा येत असतील आणि त्यामुळे यानंतर आता माझ्याकडे कोणताही पर्याय नाहीये या प्रॉपर्टीचे हिस्से करण्यावाचून. तोपर्यंत वकील येत. मग आता तिघं जण बसलेले असतात आणि त्याच वेळेला लगेचच आता सौमित्र येतो. सौमित्र म्हणतो, खरं सांगू का तर मला हे अजिबात पटलेलं नाहीये. त्यावरती जानकी म्हणते, हो भाऊजी मला सुद्धा हे पटलेलं नाहीये, अजूनही आपण हे थांबवू शकतो. ऋषिकेश म्हणतो, हे बघा आता काहीही थांबवू शकत नाहीये, पेपर झालेत आणि फक्त सही करायचं बाकी आहे आणि मी सही करून आता हा मॅटर पूर्णपणे क्लोज करून टाकतोय. असं म्हटल्यावर ती लगेचच तो आता सहीसाठी आता पेन काढतो आणि पेन घेऊन सही करणार, तितक्यात आता शेवटच्या क्षणाला इकडे खूप मोठा स्टँड घेत असते ती म्हणजे लगेचच आता लता. लता म्हणते, थांब ऋषिकेश. आता लता ऋषिकेशला थांबवल्यावरती सगळेजण चपापतात. नक्की या लताच्या मनात काय चाललंय किंवा लता आता नक्की काय स्टँड घेणार याची सगळ्यांना काळजी वाटत असते. सगळ्यात जास्त काळजी वाटत असते ती म्हणजे ऐश्वर्या आणि सारंगला. आणि आता या सगळ्यामध्ये लता, ऐश्वर्या आणि सारंग यांनी जे काही कुकारस्थान केलंय आणि जे काही कारस्थान करत जानकी ऋषिकेशला अडकवण्याचा प्रयत्न केलाय, हा लता कसा सांगणार? यानंतर ऐश्वर्या कशी अडकणार पाहणं रंजक.